SHABNAM NEWS आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गदला सय्यद. आज आपण आलो आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघातील टाळेगाव चिखली येथे. आज आपण या मतदारसंघातील काही मतदारांशी संवाद साधणार आहोत. या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे अशी थेट लढत होत आहे. नमस्कार, आपले नाव काय?
बाळासाहेब मोरे.
बाळासाहेब मोरे. तर बाबा, आपण मतदार आहात?
मतदार आहोत ना.
आहात. तर यावेळेस कोणता खासदाराला आपण निवडून देणार?
आता तसं काही सांगू शकत नाही. योग्य वेळेला आम्हाला ज्याला वाटेल त्याला देऊ शकतो.
कोणाला देणार?
योग्य उमेदवार वाटेल त्याला देऊ शकतो, असं आता आम्ही सांगू शकत नाही.
महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे.
आता आम्ही शिवाजीराव आढळराव पा पाटलाच्या पाठीमागच आहोत सध्या.
शिवाजी आढळराव पाटील यांना आपण निवडून देणार, हे स्पष्ट आहे.
हो, स्पष्ट आहे.
मला नमस्कार.
नमस्कार, आपण आपले नाव काय?
वासुदेव लोखंडे.
आपण मतदार आहात?
हा हो ना.
आहोत. तर यावेळेस कोणत्या खासदाराला निवडून देणार? कोणता खासदार हवाय आपल्याला?
महेशदादा लांडगे.
आता हा खासदार, यावेळी खासदाराची निवडणूक आहे.
हा का?
महायुतीचे खा उमेदवार आढळराव पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे.
होय का? महेशदादा सांगतील तसं.
महेश दादा तर महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील.
हा, मग महायुतीचे महायुतीचे
आणि का
महेशदादा सांगतील तसं.
महेश दादा सांगतील तसं, पण का?
हा, आता आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणल्यावर ते सांगतील तसंच.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार सर, आपले नाव काय?
नवनाथ बाळू कोंडबर.
आपण मतदार आहात?
हा मतदार आहे ना.
हां. तर यावेळेस कोणत्या खासदाराला निवडून देणार?
यावेळेस का शिवाजीराव आढळराव पाटील.
हां, का?
ते चांगले आहे, ज्यांचे काम बीम चांगले केलेले आहे त्यांनी.
त्यांनी विकास कामे चांगली केलेली आहे.
हां, चांगले केलेले आहे पहिल्यापासून.
ओके, धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
मारुती पांडुरंग लोंढे.
हां, आपण मतदार आहात?
आहे ना.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
भाजपचाच पाहिजे.
भाजपचे शिवाजी आढळराव पाटील.
नाही, ते नाही, पण हे महेशदादा लांडगे हे असे लोक.
हां, तर लोकसभाची निवडणूक चालू आहे आता. तर महा महायुतीकडून शिवाजी आढळराव पाटील उमेदवार आहेत, तर भाजपकडून तेच आहेत, तर त्यांना निवडून देताल?
तेच आहे. हा, द्यावंच लागेल. भाजपचं म्हणलं द्यावंच लागणार.
धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
संदीप तापकीर. काय हो, आहे ना.
आपण मतदार आहात? हां, तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
ते काय ते जनतेच्या मनामध्ये असेल तसं खासदार होणार ना.
महायुतीकडून शिवाजी आढळराव पाटील विरुद्ध महाविकास आघाडीकडून डॉक्टर अमोल कोल्हे.
शिवाजीराव आढळराव पाटील.
आणि का?
हां, नाही, आमचं मत आहे त्यांना.
ओके, धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
सुरेश बाळासाहेब पुरी गोसावी.
आपण मतदार आहात?
आहे ना.
हां, तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
आढळराव पाटील.
का?
कारण सेनेचं काम केलेलं आहे त्यांनी, राष्ट्रवादीत आता आहे, दादाचं पण काम आहे पि पिंपरी चिंचवडला आणि सगळ्यात महत्त्वाचं मोदी साहेबांना सपोर्ट करतात ते, असं आहे.
हम्म. धन्यवाद सर. नाव काय?
माझं नाव नवनाथ साळुंके.
हां, तर आपण मतदार आहात?
हो, मतदार आहे मी.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे?
तर यावेळेस असा खासदार पाहिजे जो मराठा मराठ्यांचे प्रश्न सोडवणारा पाहिजे आणि चिखलीचे ट्रॅफिकचे प्रश्न सोडवणारा पाहिजे.
हां, महाविकास आघाडीकडून डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध महायुती आघाडीकडून अ, शिवाजी आढळराव पाटील, यामधून कोणते?
आता दोन्ही उमेदवार तसे चांगलेच आहेत, तरी मला वाटतं जुने जाणकार आढळराव पाटील पाहिजे इथे.
येस.
आत्तापर्यंतचा अनुभव तसा चांगला आहे त्यांच्याबद्दल.
हो, धन्यवाद सर.
सुमित गावारे.
आपण मतदार आहात?
हो.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे?
डॉक्टर अमोल कोल्हे.
डॉक्टर अमोल कोल्हे का?
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
का?
नवोदित उमेदवार आहे, चांगला आहे, सुशिक्षित आहे.
नवोदित उमे ते नवीन उम उमेदवार नसून मागील पाच वर्षापासून ते खासदार आहेत, तर त्यांची कोणती कामे आवडली आपल्याला?
सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे बैलगाडा शर्यती संदर्भात त्यांनी जे मोलाचं योगदान दिलं.
बैलगाडा शर्यतीमध्ये.
हो, त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेमध्ये मनातला खासदार अमोल कोल्हे आहे.
अच्छा, धन्यवाद. नमस्कार आजोबा, आपले नाव काय?
नमस्कार, मी रोहिदास शंकरराव मोळे, मी टाळगाव प्रसाद दिंडीचा अध्यक्ष आहे. इथं टाळगावमध्ये काम करतो. बोला.
अच्छा, तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे?
आम्हाला ह्यावेळेस तसं असं ओपन बोलता येणार नाही.
हां,
आम्हाला सगळ्या खासदारांक कामं असतात, असं ओपन बोलता येणार नाही.
आपले नाव काय सर?
माझा अरविंद बिराजदार.
आपण कोणत्या खासदाराला निवडून देणार?
हा मी काँग्रेसवाला. ज्यानं स पाच वर्षासाठी एवढी महागाई ह्या लोकांनी वाढवली.
काँग्रेसवाल्यांना म्हणजे महाविकास,
अहो, साध्या रोटीवर बिस्किटवर जी एस टी लावली ह्या लोकांनी. मिठावर इंग्रजांना मी मिठावर जी एस टी ना लावलेली होती, पण हे मिठावर निकाल अठरा टक्क्यावर ना पुन्हा आठ टक्क्यावर काय जी एस टी लावलेली या लोकांनी.
अर्थातच महाविकास आघाडीचे,
महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडी म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे यांना.
हां त्या हां त्याला कोण बी असो महाविकास आघाडीला देणार.
सर, आपले नाव काय?
मी तुकाराम मारुती बडे, अध्यक्ष, संजय गांधी निराधार योजना, भोसरी विधानसभा. दोन हजार चोवीसचा मावळ विधानसभा लोकसभा आणि शिरूर लोकसभा येऊन घातलेल्या आहे. त्यामध्ये मावळमध्ये श्रीरंग आप्पा बारणे हॅट्रिक करतील यात काही शंका नाही आणि शिरूरमध्ये खासदार शिवाजीदादा आढळराव पुन्हा चौथ्यांदा निवडून येतील हे शंभर टक्के.
निवडून येईल. निवडून आपण कोणाला निवडून देणार?
मी मोदी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी युतीसाठी युतीसाठी महायुतीलाच निवडून.
शिवाजी आढळराव पाटील. महायुतीला तुम्ही निवडून देणार. ठीक आहे.
भोसरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के मतदान हे शिरूर लोकसभेसाठी शिवाजीदादा आढळराव पाटील यांना होणार याबाबत शंका नाही. त्याचं कारणही असं आहे की या ठिकाणी आमदार महेशदादा लांडगे हे अगदी तडफतेने गोरगरीब जनतेची सेवा करतात. त्यांच्या शब्दाला मानणारा या हवेली मतदारसंघामध्ये, भोसरी मतदारसंघात प्रचंड असा वर्ग आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगतो की खासदार होण्यासाठी शिवाजीदादा आढळराव पाटील यांना किमान एक लाख दहा हजाराच्या फरका जास्त फरकाने या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे यांना पराभूत हो होईल यात शंका नाही. कारण शिवाजीदादा आढळराव पाटील हे जनसामान्य माणसात मिसळलेलं व्यक्तिमत्व आहे. आज अगदी दसक्रिया असो, लग्नविधी असो, कोणताही सुखदुःखाचा कार्यक्रम असो, त्या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील हे सातत्याने सहभागी होत असतात किंवा त्यांच्या घरातील इतर सदस्य सहभागी होत असतात. तसे खासदार अमोल कोल्हे गेले पाच वर्ष झाले संसदेत त्यांचं काम ठीक चांगले असेल, परंतु जनसामान्य लोकांना, तळागाळातल्या लोकांना आपल्या कार्यक्रमात यावं असं वाटतं, सामान्य माणसात मिसळावं वाटतं, कोणाच्या अडचणीत मिसळावं लागतं. आता कोरोना काळामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी खंबीरपणे या ठिकाणी लोकांच्या पा सोबत राहून सुखदुःखात लोकांना काही मेडिसिन असं आणून दिले. त्यावेळेस डॉक्टर स्वतः अमोल कोल्हे डॉक्टर असतानाही तेही कुठं कधी कोरोनाच्या काळात बाहेर पडले नाही, याची खंत सर्वांना आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, या भोसरी विधानसभेत महेशदादा लांडगे यांचे हात बळकट करण्यासाठी आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी शिरूर लोकसभेमध्ये खासदार म्हणून शिवाजीदादा आढळराव पाटील हे जातील यात शंभर टक्के खात्रीने. माननीय शिवाजीदादा आढळराव यांच्याबाबत बोलायचं झालं तर सातत्याने आमच्या दावडी गावावर प्रेम असल्यामुळे त्यांनी आमचा लोकसभा खासदार निधीतून या ठिकाणी आमच्या दावडी गावाला तीन कोटीचा भरघोस असा निधी दिलेला आहे. त्या मान्यात बोलायचं झालं तर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अद्याप दावडी गावात एकही रुपयाचा खर्च केलेला नाही. नुसती आश्वासनं द्यायची आणि सांगायचं आम्ही तुम्हाला एवढा निधी देऊ, आम्ही तेवढा देऊ, पण सातत्याने कोणताही निधी खासदार अमोल कोल्हे यांनी दिलेला नसून आत्तापर्यंत वाडी वस्ती आणि इतर भागामध्ये श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी सातत्याने निधी देऊन आमच्या दावडी गावाच्या ऐतिहासिक राजवाड्याच्या वर भविष्यात सुंदर असा पूर्णाकृती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. अशा खासदाराला मग आम्ही का निवडून द्यायचं नाही? भविष्यात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली बी जे पी सरकारचं चारशेच्या वर खासदार निवडून येण्याचं उद्दिष्ट आहे. त्यात कुठंतरी आमचा मुंगीसारखा का होईना वाटा या ठिकाणी खासदार निवडून होईल अशी आम्हा आम्हाला अपेक्षा वाटते. मोदी सरकारच्या काळामध्ये तीनशे सत्तर कलम असो, श्रीराम मंदिराचा मुद्दा असो, असे असंख्य मुद्दे या ठिकाणी बी जे पीच्या काळात झाले. ठीक आहे, काही गोष्टी झाल्या नसतील, महागाई झाली असेल थोडीफार गॅस सिलेंडरची, पेट्रोलची, परंतु एवढ्या ज्या लोकसंख्येमध्ये थोडीफार महागाई होतच असती. परंतु हिंदुत्वाचा मुद्दा जर झा झा पाहिला तर आज मोदी साहेब येणं गरजेचं आहे. त्यामुळं शिवाजीदादा आढळराव पाटील यांना लोकसभेमध्ये पाठवून मोदी साहेबांचा हात बळकट करण्यात येईल. त्याप्रमाणे खेड तालुक्यात आदरणीय आमदार दिलीप अण्णा मोहिते मोहिते यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि त्यांना मोठा वर्ग मानणारा वर्ग असल्यामुळे पंचायत समिती, नगरपंचायत या माध्यमातून त्यांनी भरीव योगदान असं दिलेलं आहे. मोहिते पाटलांनी पण आमच्या दावडी गावात भरपूर प्रेम केलेलं आहे, त्यांनी भरपूर निधी दिला. त्यामुळं आमच्या दावडी गावात किमान साडेचार हजाराचं लीड या ठिकाणी खासदार श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांना येईल यात तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी गजाला सय्यद. आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील मोशीमधील भारत माता चौक येथे आलो आहोत. येथील मतदारांशी बोलून आपण त्यांच्याशी मत जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपले नाव काय?
हिंगणे.
तर आपण मतदार आहात?
आहे ना मतदार. आता एवढा साठ सत्तर वर्ष, पासष्ट वर्ष झालं म्हणलं मतदार असणारच नाही.
तर कोणता खा
नाही, या मतदारसंघातील मतदार आहात का तुम्ही?
हा, याच शिरूर मतदारसंघ येतो. आम्ही शिरूर मतदारसंघाचेच आहे.
तर कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
विकास करणारा खासदार पाहिजे.
महायुतीकडून आढळराव पाटील, महाविकास.
नाही, कोणत्याही पक्षाचा असला तरी तो विकास करणारा पाहिजे, जनतेचं प्रश्न सोडवणारा पाहिजे, नुसतंच मिरवणारा नाही पाहिजे. हां, किंवा ह्या पक्षातून त्या पक्षातून जाणार नाही पाहिजे. आणि मी एवढं कोणताही पक्ष असून दे, जो ह्या पक्षातून त्या पक्षात जातो ना स्वार्थासाठी किंवा भ्रष्टाचार केला म्हणून ह्या पक्षात जा, त्या कार्य होऊन त्या पक्षात जा, अशा खासदाराला असू नाही तर आमदार असू, अशांना जनतेने खाली आपटायलाच पाहिजेत. जो पक्ष बदलून जातो तो, जो जो त्या पक्षाचा निष्ठा झाला नाही तो बदलून जाणार काही निष्ठा होणार आहे. म्हणून जनतेने ओळखावं की अशा माणसांना जो पक्ष बदलून जातो पहिलं त्यांना खाली वळा आणि अभ्यास करून कोणत्याही पक्षाचा असू दे तो जनतेचा विकास करणारा पाहिजे. खूप प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, ट्रॅफिकचे प्रश्न आहेत. आमच्या आता मतदारसंघामध्ये चाकण ते भोसरी विऱ्या पाहिला तर हा आहे पंधरा मिनिट वीस मिनिटाचा रस्ता, पण संध्याकाळ सकाळ जायला आम्हाला तास तास लागतो. हा आज एक वर्षाचा प्रश्न नाही, गेले दहा पंधरा वर्षाचा हा प्रश्न कठीण झाला आहे. हे कोण लक्ष देणार?
हे हे त्या प्रतिनिधीने आम्हाला हे करून द्यायला पाहिजे. किंवा आता उशाला आता हे चाकणचे आम्हाला आहे इथं पाणी, पण चाकण, खेड, मंचर ह्या शिरूर तालुक्यातले जे गावं आहेत त्यांच्या पायथ्याशी धरण आहे, उशाचे धरण आहे, पण त्यांना प हे नाही आहे, पाणी नाही आहे. त्या पाण्याचा प्रश्न करायला पाहिजे. हायवे रोडवर प्रश्न का निर्माण झालेला आहे तो करायला पाहिजे. रुंदीकरण पाहिजे, रुंदीकरण नाही आहे. तर हे जो हा प्रश्न सोडेल त्याला आमचं मत आहे.
काय
अं, बाळासाहेब गोसावी.
आपण कोणत्या खासदाराला निवडून देणार?
जो कार्यक्षम असेल आणि जनतेसाठी कार्य करणाऱ्या त्याच व्यक्तीला आम्ही मत देणार. पक्ष वगैरे आम्ही पाहणार नाही. प्रत्यक्षात फील्डवर काम येऊन काम करणारा आणि लोकांची काळजी घेणारीच व्यक्ती आम्हाला गरजेची, त्यालाच आम्ही आमचं मत देऊ शकू.
नमस्कार सर, आपले नाव काय?
भरत बोराटे.
आपण कोणत्या खासदाराला निवडून देणार? कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
मला तर आता सध्या जे जे आहे ना पक्ष फोडून आलेत, जो जो त्याच्या मनाने सा- साध्या मतदाराचा कोणी विचार करत नाही, त्याच्यामुळे मी कुणालाही असल्या याला मतदान दे- करणार नाही. जो जनतेचा, देशाचा विकासाचा जो खरा आहे कार्यकर्ता त्या त्यालाच मी मतदान करणार आहे. काय पण असा हा हा पक्ष फोडून त्याच्या स्वार्थासाठी गेला, हे गेला, त्या कुणालाही त्या म- मतदान करणार नाही आम्ही. काय आम्ही हा त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे. आमचा कोणी विचारच करत नाही आहे सर्वसामान्य ज्या मतदाराचा. आता फक्त हे सांगतात पेटेची पेट्या ते घेतात, आम्हाला काय खाली, आम्हाला साधं प्यायला पाणी नाही, आ- मिळलं तर आम्हाला दूषित पाणी, काय याचा कोण विचार करत नाही. आता मो- मोठे मोठे आश्वासनं देतात, फार वरपासून फार केंद्रापासून तर राज्यापासून झाले सगळे भ्रष्टाचारी आहे. पूर्वीसारखं असं नव्हतं. आम्ही लहान होतो, आम्ही आम्ही लहान असताना गावकरी जो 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 म- उमेदवार उभा राहा त्यांना मदत करत होतो, काय आणि तो पायाने फिरताना. आता हे आलिशान गाडीमध्ये फिरतात आणि आमचे कार्यकर्ते, हा आमचे का- कार्यकर्ते बिन चपलाचे काय दोन हडकासाठी त्यांच्या मागं बोंबलत फिरतात. ह्या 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 लोकांना धडा शिकवायला पाहिजे यांनी. एवढं सांगतो मी बस.
धन्यवाद सर. आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील मोशी येथे आम्ही मोशीकर बालाजी ग्रुप येथे आलो आहोत. या या ग्रुपच्या नागरिकांनी बऱ्याच तक्रारी व्यक्त केल्या आहेत, आपल्या नाराजी व्यक्त केल्या आहेत.
बाळकृष्ण निवृत्ती हवालदार.
हां, आपल्याला कोणता खासदार हवा आहे?
आता खासदार काय, जे चांगलं काम करेन तो खासदार हवा आहे.
विकासाच्या मुद्द्यावर,
विकासाच्या मुद्द्यावर, विकासाला मत.
विकासाला मत. नमस्कार सर, आपले नाव काय?
विनायक नामदेव माने.
आपण येथील मतदार आहात?
हो, आहात ना.
तर आपल्याला कोणता खासदार हवा आहे? महायुतीचे शिवाजी आढळराव पाटील विरुद्ध महाविकास आघाडी डॉक्टर अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
आणि का?
अमोल कोल्हे वरती सगळ्या काही गोष्टी बोलू शकतात. आता हे काय नको त्या पक्षात सारखं ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात जातात, त्यामुळं ते आम्हाला नको आहे.
पाच वर्षापासून अमोल कोल्हे यांची कोणती कामे आवडली तुम्हाला?
कामं म्हणजे वरती वर वरच्या लेवलला ते सगळे मुद्दे घेऊन जातात ना, संसदेमध्ये सगळे मुद्दे व्यवस्थित मांडतात.
संसदेत बोलतात ते. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
माझं नाव सतीश लांडगे.
हां, तर आपण येथील मतदार आहात?
हो, मी मतदार आहे.
तर कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
जो खासदार भोसरी विधानसभेचा विकास करेल आणि पूर्व शिरूर लोकसभेचा विकास करेल असा खासदार हवा आहे आम्हाला. आणि खासदारांना इकडं लक्ष द्यायचं तसं जास्त गरज नाही आहे, कारण इथले आमदार सक्षम आहे विकास करण्यासाठी.
तर आपले नाव काय?
प्रशांत हेबळ.
आपण येथील मतदार आहात?
हो.
तर आपल्याला कोणता खासदार हवा आहे?
आता तसं कसं सांगणार, जो काम करेल तो काम करणारा.
विकास कामे करणार तो. ओके, धन्यवाद.
सी पीमध्ये ना गिरीश.
नमस्कार सर, आपले नाव काय? आपण येथील मतदार आहात?
हा हा ना मतदार आहे.
तर आपल्याला कोणता खासदार हवा आहे?
कोणता?
कोणता खासदार हवा आहे?
आता आमच्याकडे आता आढळराव पाटील.
आढळराव पाटील. स्पष्ट आहे.
हां, अगोदर ते शिवसेनामध्ये होता आणि आत्ता ते एन सी पीमध्ये गेलं ना.
आणि का का
हां, का म्हटलं तर ते गेलं म्हणते कुठे ते चांगलं काम करतो म्हणून त्यांनाच देऊन टाकायचे.
ते चांगले कामं करतात, विकास कामे चांगले करतात.
हां, बी जे पी शिवसेना काय ते त्यांच्याकडे देऊ.
अच्छा, धन्यवाद सर. नमस्कार, आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील मोशी, चिखली आणि भोसरी परिसरातील मतदारांशी बोलून त्यांची मते जाणून घेतली. सर्वच मतदारांनी आपले समसमान मते व्यक्त केली. या मतदारांच्या मतांचे रूपांतर कोणत्या खासदाराला फायद्याचे ठरणार आहे हे येत्या चार जूनलाच कळेल. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.